श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभोत्ते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसि एकं नित्यं विमलमचल सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास वंदन कथा टोपीच माला दंडकमंडल कंट्यारक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्था उद्धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका विनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीत अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमू तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशद अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमिली. जो अज्ञानतिमिरनाशक अविद्या कानछेदका जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अतिकुमर दत्तात्रय नमिला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतेसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमर. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या कळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमुनी करी प्रार्थना करजोडुनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाची योजिले करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनी स्तुती संतोषले स्वामी राजमूर्ती कवी लागे अभय देती वरदहस्ते करुनी. आता नमू साधुव्रत त्यासी नाही भेदाभेद ते सात्म्यसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले त्यांनी वारंवार त्याच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुट वत्स नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलवीत मान तयाचे चरण नमिले ईशचरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित.
वरप्रसाद कारणी अहो तुम्ही संतजनी. मज दीनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी. ग्रंथरचना करवावी आता करू नमन. जे का श्रोती विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान. श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जाणुनी आदर धरावा श्रीश्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी ती येकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णित. ग्रंथ पसरेल समुद्रसा त्या महोदधीतून पाही अमोल मुक्तफळे घेतली काही. द्यावया मानसज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत आदरे भक्त परिशोत प्रथमोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोढा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभ श्रीवल्लभार्पणमस्तु.